हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. दंडकारण्यातील वृक्षतोडीवरून राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवार गटची टीका: "मुँहमे राम बगल में कुल्हाडी." नाशिक येथे होणाऱ्या नियोजित कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्याच्या नावाखाली तपोवनातील सुमारे 1825 वृक्षांची होणारी कत्तल आणि वृक्षतोड यावरून पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटच्या वतीनं पलूस तहसीलदारांना निवेदन सादर करत तीव्र विरोध व निषेध व्यक्त करण्यात आला. प्रभू रामचंद्रांना वनवासात आश्रय देणाऱ्या दंडकारण्यातच आज वृक्षतोड होत असताना प्रभू रामाचे नाव घेणारे लोक गप्प कसे राहू शकतात? हा प्रकार म्हणजे "मुँहमे राम बगल में कुल्हाडी" असाच आहे, अशी बोचरी टीका राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवार गट शासनाच्या भूमिकेवर केली आहे. या निवेदनात पक्षाने कळकळीची विनंती केली आहे की नाशिकमध्ये यापूर्वीही कुंभमेळा पार पडला होता. त्यावेळी कोणतीही वृक्षतोड न करता मेळा पार पाडला गेला होता. मग आत्ता साधूंच्या सोयीसुविधांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्याचे नेमके कारण काय आहे, असा प्रश्न उपस्थित केला आहे. एकीकडे शासन संपूर्ण समाजाला वनीकरण करा म्हणून सांगत असताना दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून पर्यावरणाचा ऱ्हास करत आहे. खरोखर कुंभमेळा भरवण्यासाठी जो हजारो कोटी रुपयांचा खर्च शासन करणार आहे, त्याचा जनतेस काय उपयोग होणार आहे का? त्याऐवजी तोच खर्च जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीस आणि गोरगरीब जनतेच्या विकासासाठी वापरला गेला तर जनता शासनास अधिक चांगले आशीर्वाद देईल. शेतकरी कर्जमाफीस निधी नाही असे म्हणणाऱ्या शासनाकडे कुंभमेळ्यासाठी एवढा निधी कोठून येणार आहे, असा सवालही निवेदनात विचारण्यात आला आहे. तसेच आम्ही नवीन झाडे लावू असे शासन म्हणते, पण आजवर लावलेली झाडे कुठे गेली? नवीन झाडे लावल्यास त्याचा निधी जनतेच्या माथी कर रूपाने मारूनच केला जाणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही. शासनाने एकही वृक्ष न तोडता साधू संतांचा कुंभमेळा भरवण्यास आमची कोणतीही हरकत नाही, असंही या निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण लाड, पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे उपाध्यक्ष रावसाहेब गोंदिल, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, आनंदराव निकम, विलासकाका लाड, संजय मदने, दादा पाटील, SD Lad, PS Chavan आदी प्रमुख या निवेदनावेळी उपस्थित होते.
नियोजित नाशिक येथे जो सिंहस्थ कुंभमेळा आयोजित शासन आयोजित करत आहे, त्यासाठी साधुग्राम वसवण्यासाठी सर्वसाधारण 1825 झाडं तोडून साधूंची सुविधा करणार आहे. मुळातच एवढी वृक्षतोड करून त्यांची सोय करण्याची गरजच काय? शासन एक ठिकाणी काय म्हणतंय आम्हाला की वृक्ष लागवड करा, पण हे कशासाठी तुम्ही एवढी झाडं तोडून तुम्ही त्यांची सोय करणार आहात आणि त्याच्या बदल्यात तुम्ही नवीन झाडं तोडणार? म्हणजे एकतर झाडं तोडण्याचा खर्च आणि पुन्हा झाडं लावण्याचा खर्च, हा जो खर्च आहे हा सगळा कुठून करणार आहात? सिंहस्थ कुंभमेळा घेण्यास आमचा विरोध नाही, आमचा विरोध हा फक्त वृक्षतोड ह्यासाठी आहे आणि तपोवन भूमी ही आहे तशीच राहिली पाहिजे, ह्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हेही अवगत करण्यात आलेलं आहे की याच्यावरती शासनानं जर काही योग्य निर्णय नाही घेतला तर आम्ही पर्यावरणवादी संघटनांच्या माध्यमातून अधिक आमच्या माध्यमातून, भले आम्ही संख्येनं कमी असो, पण याच्यावरती जोरदार आवाज उठवून एक जन आंदोलन उभा करणार आहोत, हीच आमची अपेक्षा. या आंदोलनासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण तात्या लाड, मी स्वतः तालुका उपाध्यक्ष या नात्यानं हजर होतो. त्याचबरोबर धायरीचे दादासाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडिक नाना एडके, संजय मदने, नंदकुमार निकम असे मान्यवर लोक आम्ही हजर होतो. त्या सर्वांनी हीच भावना व्यक्त केलेली आहे.